नमस्कार सर्वांना, आजचं जेवण रेडी आहे, म्हणजे टिफिन बॉक्स रेडी आहे. प्युअर व्हेज जेवण आहे, त्याच्यामध्ये फणसाची भाजी सोने पे सुहागा. दाखवतेच तुम्हाला मी कशी बनवली ती. फणसाची भाजी मला तर खूप आवडते, ह्यांनासुद्धा खूप आवडते. आमच्याकडे गावाला ना ह्या फणसाच्या भाजीला कुयरीची भाजी म्हणतात किंवा बेंडूक वगैरे म्हणतात. छोटाच फणस आहे, तर भाजी मार्केटला मला दिसला आणि मी घेतलासुद्धा. म्हटलं अशी क्रेविंग होतेच कधी ना कधीतरी, आणि ह्या सीझनला तर जास्तीत जास्त. पण चणे मी बॉईल करायला ठेवलेत, कारण की स्वरचं आहे की काय माहीत नाही, तो खाईल न खाईल, त्याच्यामुळे थोडेसे फणस म्हणजे काप त्याच्यामध्ये पण टाकणार आहे मी ग्रेव्हीवाल्या भाजीमध्ये. तर म्हणून मी चण्याची भाजीसुद्धा उकडत ठेवली कुकरमध्ये. ट्रेडिशनल भाज्या बनवायच्या म्हटलं तर थोडा ताप असतोच, तर हा ताप आहे की फणसाचं ते कोयरी किंवा बेंडूक, बेंडूक म्हणतात म्हणजे आमच्या गावी वगैरे. तर फणसाला आधी मी सुरीला तेल लावून घेतलं, थोडं हातालाही तेल लावलं, कारण की चीक थोडा लागतो ना, मग चिकट चिकट होतो, म्हणून मी चॉपिंग बोर्ड घेतला नाही खालती, असंच किचन कट्ट्यावरतीच मी कट करून घेतला. आणि त्याच्यामुळे हे जर का तेल चीक लागलंच तर आपण थोडं तेल लावून ना सुरी गॅसवरती फ्लेमवरती धरायची, म्हणजे तो चीक निघून जातो. हे गावी बघितलेलं आहे. तर सहसा जास्त काही लागलं नाही, काही खराबही नाही झालं. आणि ही फणसाची जे काटेरी भाग आहे ना, छोटाच फणस आहे त्यामुळे जास्त काटेरी नाही आहे. तो आधी मी सुरीने पूर्ण खरडवून घेतला, म्हणजे तो काढून घेतला भाग, तो काटेरी काटेरी आहे तो. आणि खूप झंझटमारी असते, भाजी तर खूप छान लागते, आपण <laughs> हे सर्व मेहनत असते त्याच्या मागची. मला विचार तर होता की मी करू शकेल की नाही, पण मी पटापट करायला घेतलं. आणि भीती पण होती की अशा भाज्या कटिंग करताना, आणि मोठा चाकू घेतलेला होता, सहसा मी वापरत नाही मोठा चाकू, पण अशा भाज्या कटिंग करताना काही हाताला वगैरे पण लागू शकतं, म्हणून सकाळच्या घाईमध्ये मोस्टली मी म्हणजे इग्नोरच करते हा असा मोठा चाकू वापरणे. तर आजच्या ह्याला मला गरज होती ह्याची, म्हणून मग मोठा चाकू घेतला. अशाच प्रकारे आता मी संपूर्ण जो फणस आहे छोटा, तो काटेरी भाग काढून घेणार आणि असे तुकडे तुकडे करून घेणार, कारण की याला कुकरला लावायचं आहे, त्याच्यामुळे मी याचे तुकडे तुकडे करून घेणार आणि पाण्यामध्ये ठेवणार, कारण की हा लगेच काळा पडेल, म्हणून पाण्यात टाकायचा लगेच कट केल्या केल्या. हा छोटा फणस ना रात्री येता येताच ऑफिसमधून घेतला आणि रात्री डिसाईड केलं की थोडंसं लवकर उठावं लागणार आहे, कारण की हे एक्स्ट्राचं काम आहे म्हणून. ते सर्व झालं. त्याच्यानंतर मग मी लगेचच ना स्वरचा टिफिन रेडी करायला घेतलं. संडेलाच ना मी एक बर्गर बनवला होता, शॉर्टमध्ये दाखवलंसुद्धा होता. त्याला ॲक्च्युली बर्गर नाही, सबवेला मिळतो तो बन होता आणि त्याच्यामध्ये मी ऑमलेट वगैरे आणि व्हेजिटेबल्स वगैरे टाकून बनवला होता. संडेलाच मी एक बर्गर बनवला होता ऑमलेट वगैरे टाकून. ॲक्च्युली त्याला बर्गर नाही म्हणत, तो सबवेला मिळतो तसा बन होता. त्याच्यामध्ये मी व्हेज म्हणजे व्हेज भाज्या वगैरे टाकल्या आणि ऑमलेट वगैरे टाकलं आणि खूप सुंदर असा नाश्ता झालेला.
तर त्याचबरोबर मी ना हे बनसुद्धा घेतलेले, जे बर्गर किंगला मिळतात ना तसे 4 होते 35 रुपयाला. आता आपण मार्केटला गेल्यानंतर असं वाटतंच ना की बाबा हे वेगळं आहे काहीतरी, हे पण घ्यावं हे पण घ्यावं, ट्राय करायला म्हणून घेतले. आणि बर्गर किंगमध्ये टाकतात ते लेटस, ते तर मी चुकून जास्तीचीच घेतली. तर म्हटलं आता सलाड वगैरे काहीतरी बनवून खाऊन टाकावं, तर नाही तर खराब होऊन जाईल, कारण की ही कॉस्टलीसुद्धा असते. आणि हे आलू टिक्की आहे ना, हे आदल्या दिवशीच मी बनवलेली, म्हणजे खाण्यासाठीच, पण थोडाफार ॲसिडिटीचा इश्यूसुद्धा झाला मला, त्याच्यामुळे मी काही केली नाही. म्हटलं आज सकाळी ह्याला देऊन टाकते, कारण की तो नाहीच म्हणत होता, पण म्हटलं जाऊ देत, आज टिफिनसाठी हेच बनवते. आणि टिक्की फक्त गरम केली मी तव्यावरतीच आणि लगेच रेडीमध्ये फटकन बनला म्हणजे मेयोनीज वगैरे लावलं, चीज टाकलं आणि टोमॅटो कांदा लावून त्याला रेडी करून. आणि हा बर्गर टिफिनला घेऊन जाण्यासाठी का नाही म्हणत होता, कारण की हा बर्गर भरपूर फ्रेंड्स त्याचे तिथे जमा होतात आणि मग वाटण्यामध्येच जातो, मग काही भेटत नाही, त्याच्यामुळे त्याचं चाललं होतं की नको म्हणून. तर इथे मी आता जे फणस कट केलेला आहे त्याचा तर टिफिन भरून दिला, पण आता फणस आहे ते मी आता बॉईल करून घेते. 2 शिट्ट्यांमध्ये सॉफ्ट अगदी शिजून जातो. त्यामध्ये चवीनुसार थोडं मीठसुद्धा टाकलं. सुहासच्या टिफिनला ॲक्च्युली द्यायला मी थोडं घाबरतच होती, कारण की त्याच्या पप्पांनासुद्धा हे माहीत नव्हतं असले प्रकार. काही मला वेगवेगळे प्रकार द्यायला खूप आवडतात, कारण की फ्रेंड्समध्ये एन्जॉयसुद्धा होतो, तसंही बाहेर कुठे खाणं होत नाही आणि बाहेरही आपण जास्त काही खाऊ शकत नाही. तर जाऊ देच, तो विषय साईडला राहू देत. आता मी कढईमध्ये ना काळे तीळ आहेत ते घेतलेले आहेत, अर्धी वाटीच आहेत आणि थोडेसे असे ते मी गरम करून घेणार आहेत. एकदम कमी वेळामध्ये ते गरमसुद्धा होतात, त्यांना फक्त कुटू पण शकतो किंवा मिक्सरलाही लावू शकतो. चण्याची भाजी ग्रेव्हीवाली करायची आहेत, लागलंच तर कढई गरम होती, मग तीळ टाकले थोडे, खसखस टाकली आणि ते सुद्धा मग गरम करून घेतलं. ते गरम झाल्यानंतर मग मी सुकं खोबरं टाकलं वरतून. बारीक गॅसवरती कढईमध्ये सुकं खोबरं आता भाजलं जातं आहे, तोपर्यंत मी कुकर चेक केला आणि ते फणससुद्धा शिजलेलं आहे. आधीच मी चणेसुद्धा शिजवून घेतलेले आहेत साईडला आणि जरा एक्स्ट्राची एक शिट्टी जरा जास्तच झाली, ठीक आहे, हरकत नाही. आता तिथे साईडला चाळणीमध्ये ठेवलेला फणस आहे तो सुद्धा गार होईपर्यंत इथे खोबरं भाजून झालेलं आहे, त्याला मी प्लेटमध्ये वेगळा काढून घेते आणि आता त्याच कढईमध्ये मला कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा तर कटिंग केलेला आहे, पण चॉपिंग बोर्डवरती ना जे आलू टिक्की बनवलेली मी आदल्या दिवशी त्याचं थोडंफार सारण उरलेलं होतं, म्हणजे बटाटा भाज्यांचं ते जे सारण आहे ना ते उरलेलं होतं. म्हटलं त्याच्यानं थोडा गोल गोल अशा टिक्क्याच करूया, म्हणजे कटलेट टाईप. आणि साईडला माझा भातसुद्धा होतो आहे. जी आलू टिक्की मी बनवलेली तिचा मीच रिव्ह्यू देईल, एवढी छान झालेली, कारण की मस्तच झालेली, टेस्टला तर एक नंबर झालेली. आणि ह्या टिक्कीसुद्धा जे कटलेट आहेत ना ते सुद्धा एकदम छान झालेले.
तर आता कांदा फ्राय झालाच, त्याच्यामध्ये मी आलं लसूण कट करून टाकलेले आहे आणि ते साईडलाच मी आता आलू टिक्की म्हणते, कटलेट आहेत ते फ्राय करून घेते. फक्त रव्यामध्ये घोळून घेणार आहे, मीठ वगैरे काही टाकलं नाही रव्यामध्ये, सिंपल अशी. आज ना मी वाटेतूनच सगळीकडे तेल घेते कढईमध्ये इथे तिथे, कारण की जे आलू टिक्की मी शॅलो फ्राय केलेली त्याचं तेल थोडंफार उरलं होतं, तर ते सगळ्या भाज्यांमध्ये मी दुसऱ्या दिवशी लगेच वापरून टाकते, कारण की ते साईडला ठेवत नाही तळणीचं तेल. तर इथे पहा फणससुद्धा एकदम सॉफ्ट असं शिजलेलं आहे. आता त्याला अर्धा फणस आहे ना तोच मी स्मॅश करून घेणार आहे, कारण की तिळकुटामध्ये बनवायचं आहे ना मला, म्हणून. आता जे तीळ रोस्ट केलेले होते ना काळे तीळ, ते आपल्या केसांसाठी वगैरे पण चांगले आहेत. तिळकुटाची चटणी पण आपण बनवतो काळे तिळांची. तर ते तीळ मी मिक्सरला लावून घेतलेले, तर हलकेसे एका ग्रँडमध्येच होऊन जातात. थोडंसं हळद आणि थोडीशी लाल तिखट टाकलेलं आहे, चवीनुसार मीठ टाकलेले आहे, बास, दुसरं काही नाही आहे. त्याच्यामध्ये आता मिक्स करून घेणार व्यवस्थितपणे. आमच्या गावी ना हे असंच फक्त मीठ आणि मसाला वगैरे तिळकूट टाकून असंच खातात, तेल वगैरे काही फोडणी बिडणी देत नाही. पण आताच्या कशा पद्धती थोड्या ॲडिशनल झालेल्या आहेत, त्यामुळे जरा आपण पण त्या पद्धतीमध्ये करावं. चला ती तर भाजी आता साईडला म्हणजे रेडी करून ठेवले, नंतर फोडणी देते तिला. तोपर्यंत आता बाकीचा फणस आहे ना बॉईल केलेला, त्याला मी आता फक्त तुकडे करून घेणार. जसे बटाट्याला आपण तुकडे करतो ना तसे हलकेसे तुकडे करणार, जास्त मोठे मोठे ठेवणार नाही आहे आणि ते चण्यामध्ये मिक्स करून घेणार. अशा काही भाज्या आहेत ना त्या मला बनवायला प्रचंड खूप आवडतं, तुम्हाला सांगते मी. आणि त्या ट्रेडिशनल पद्धतीमध्येच मला बनवायला आवडतं, भले त्याच्यासाठी ना जास्त वेळ लागला ना तरी चालेल, पण त्या खायला काय लागतात आणि अशा भाज्या खाव्यातही कधीतरी. दोन्हीही भाज्या बनवण्यासाठी रेडी झालेल्या आहेत. तिथे कांदासुद्धा हलकासा गुलाबी झाला आहे, मी काढून घेतला आहे, कारण की मिक्सरला लावायचं आहे. कढईमध्ये तेल घेतलं आहे, कारण की सर्वात आधी मी तिळकुटाची भाजी बनवणार आहे. त्यासाठी मी लसूण टाकलेली आहे, हिंग आणि लाल हिरवी मिरची टाकायची, छान लागते. तसंच तिथे साईडला माझे कटलेटसुद्धा फ्राय होत आहेत बारीक गॅसवरती. तर इथे मी हिरवी मिरची नंतर टाकणार आहे, कारण की ती जास्त नरम होऊन देणार नाही आहे. तर कांदा टाकलेला आहे, पाहिजे तेवढा कांदा टाकला ना तर भाजी आणखीन छान होते. तिथं आत्ता मी हिरवी मिरची टाकते, कारण की ती दाताखाली येते ना, मला खूप आवडते अशी कच्ची अशी. मुळात ॲसिडिटीचं कारणच ते आहे की मी सहसा घरामध्ये तिखट जास्त बनवत नाही आणि जर हे असं कधी मन झालं की अशा मिरच्या वगैरे टाकते आणि माझ्याच डब्यामध्ये भरून घेते आणि मग कधी ना कधी असं कधी ॲसिडिटीचा म्हणजे उकाळा येऊन जातो, तसंच झालं. तर कांदा नरम झाल्यानंतर ती भाजी जी तिळकुट टाकून रेडी केलेली ना तीसुद्धा मिक्स करून घेतले आणि ऑलरेडी मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळे मीठ जर टाकायचं असेल तर हलकंसं थोडंसं टाकायचं वरतून. 1-2 मिनटासाठी झाकण ठेवून वाफ काढून घेणार. आणि मी तर इथे मीठ टाकलं नाही आहे, वरतून फक्त कोथिंबीर टाकली आणि भाजी माझी रेडी झालेली आहे.
ही भाजी आहे ना तांदळाच्या भाकरीबरोबर काय लागते, एक भाकरी एक्स्ट्राच जाते पोटामध्ये. चला दुसऱ्या भाजीची तयारी. कढईमध्ये मी हिंग टाकले, मोहरी टाकले आणि सिंपल फोडणी देणार आहे ह्याची. फक्त टोमॅटो टाकलेलं आहे, कारण की ते बर्गर किंग दिलेला ना टिफिनला, त्याचा टोमॅटो थोडा उरलेला, मग म्हटलं आता ह्याच्यामध्ये टाकून देते. मग परत डब्यामध्ये इकडे तिकडे भरत बसा आणि फ्रीजमध्ये ठेवा, ते नको आहे. आणि वाटणसुद्धा थोडं जास्तच झालेलं, तर मी जास्त पूर्ण वाटण यूज नाही केलेलं आहे, थोडंसं ठेवलेलं आहे. अगदी कमी वाटणामध्ये मी भाज्या बनवते, म्हणजे कधीतरी जास्त झालं वाटण तर पाहिजे तेवढं वाटण टाकावं असं मला नाही आवडत. म्हणजे वाटणातल्या खूप क्वचित भाज्या बनवते, त्याच्यामध्ये पण वाटण खूप कमी टाकते. तर जे आपले बेसिकवाले मसाले आहेत सुके, ते लाल तिखट, हळद, धना पावडर, गरम मसाला हे सर्व टाकलेले आणि एक उभी चिरलेली मिरचीसुद्धा टाकलेली आहे. ते सर्व फ्राय झाल्यानंतर आता जे बॉईल केलेले चणे आणि फणस आहे ते सुद्धा मिक्स करून घेतले आहे. ह्या भाजीमध्ये चण्यांचं योगदान मोठं आहे. एकदम सॉफ्ट शिजलेलं असेल तर भाजी A1 number लागते. भाजीसुद्धा रेडी झाली. आता वरतून चवीनुसार मीठ टाकून घेणार मी. आणि माझी सवय वरतून गरम मसाला टाकायची, तर गरम मसालासुद्धा टाकलेला आहे अर्धा चमचा. आणि 2-3 मिनटं एकदम भाजी सुकेपर्यंत ना उकळून घेणार. ऑलरेडी सगळं शिजलेलं आहे, पण सगळे मसाले टाकलेले आहेत ते भाजीला प्रॉपर आतपर्यंत व्यवस्थितपणे लागावेत, भाजी व्यवस्थितपणे मसाल्यांमध्ये मुरून जावेत म्हणून मी 2-3 मिनटं वाफ काढून घेणार आहे, फक्त बारीक गॅसवरती. ही भाजी होते तोपर्यंत माझी इथे कढीची तयारी झाली. मी ते ताकच घेतलेले रेडीमेड अर्धा लिटरचं आणि आलं लसूण मिरची यांची पेस्ट बनवलेली आहे. ती भाजी बघा मस्त दिसते अगदी. भाजीमध्ये सर्वात शेवटी कोथिंबीर पडली की समजायचं भाजी रेडी झालेली आहे. आणि ग्रेव्हीवाल्या भाज्या आहेत ना, त्या मी जास्त पातळही नाही ठेवत आणि जास्त सुक्याही कोरड्या नाही ठेवत. थोडीफार अशा मसाला असतोच असा थपथपीत असा. बनवायला गेलं तर काळ्या वाटाण्याच्या भाजीमध्ये, म्हणजे काळ्या वाटाण्यामध्ये सुद्धा ही फणसाची भाजी खूप सुंदर होते. मी कधीतरी बनवते सुद्धा. तर इथे टिफिन रेडी झालेला आहे, तर मी पॅक करते ह्यांचा टिफिन आणि माझ्या टिफिनमध्ये पण तेच आहे, काही वेगळं नाही आहे. कढीचीसुद्धा मी 2-3 प्रकार आहेत, अशा प्रकारे मी बनवते. वाटणाची वगैरे सासूबाईंची जी फेवरेट आहे, म्हणजे माझी फेवरेट आहे, सासूबाई बनवायच्या तशी. परत आलं लसूण आणि मिरचीच्या पेस्टमध्ये सुद्धा आहे. तर आज मी सिंपल अशीच कढी बनवलेली आहे आणि ह्याची रेसिपी मी ह्याच्या आधीसुद्धा शेअर केलेली आहे तुमच्यासोबत. इथे गाजराचा हलवा आहे, तो मी काल रात्री बनवला होता. तर सीझन संपेपर्यंत हा हलवा बनतच राहील कधी ना कधी, आठवड्यातून एकदा तरी. तर इथे टिफिन पॅक झालेला आहे आणि मी सर्व आवरून निघालेली आहे माझ्या ऑफिसला. नाही म्हटलं तरी कितीही उठायचा प्रयत्न केला तरी पण थंडी आहे म्हणून थोडासा डोळा लागतो आणि थोडा मागे पुढे होतो टायमिंगचा. तर कट टू कट टायमिंगवरती निघणं होतं मेन म्हणजे. तर माझं चालू होतं की असं घ्या, स्पीडने घ्या, ह्याला क्रॉस करा, त्याला क्रॉस करा. मग ते बडबड पण थोडी खावी लागते मग आपण इन्स्ट्रक्शन दिल्यानंतर. सर्वात मोठी फजिती इथे होते जेव्हा प्लॅटफॉर्मला येतो आणि कळतं की ट्रेन लेट आहे आणि हे रेग्युलरचंच झालेलं आहे, पण आपण आपल्या वेळेमध्ये आलेलं ते पण बरं आहे. तर मी आता ट्रेन पकडेलच, पण थोडी लेट आहे.
चढल्यानंतर मग काय सीट आपली काय जी फिक्स असते तीच असते, घाटकोपर किंवा ठाणे. मॉर्निंगला ना मी हीच ट्रेन पकडण्याचा प्रयत्न करते, कारण की ती कल्याणवरून येते, खाली असते, बसायलाही व्यवस्थित मिळतं, चढायला स्पेशली व्यवस्थित मिळतं. आणि सकाळी किचनमध्ये जास्त वेळ उभं असतं, त्याच्यामुळे बसणं कम्फर्टेबल मला गरजेचंच असतं. संध्याकाळी कसं स्टँडिंगचा ग्रुप आहे हायबायवाला, तो आपसामध्ये बोलणं वगैरे चालू असतं आणि होऊन जातं 1 तासाचा प्रवास, 1-1.25 तासाचा प्रवास लेट असेल तर. ऑफिसमधून आल्यानंतर संध्याकाळी लगेच मी डीमार्टला निघाले, कारण की घरातील काही ग्रोसरी पण संपलेली आहे. पण घरी गेले त्याच्या आधी आणि तिथून भांडी वगैरे डब्बे बिब्बे जे पण आहेत ते क्लीन केले आणि सकाळचं तर जेवण होतंच, सोबतच मी ज्वारी बाजरीची भाकरी केली आणि राईस लावला आणि फट दिशी लगेच म्हणजे पिशव्या वगैरे जे आपण डीमार्टच्या आहेत ना ते घेऊन मी डीमार्टला गेले. आणि तिथे गेल्यानंतर कळलं की ह्या वेळेला आल्यानंतर म्हणजे 9:30 9:45 झालेले, ह्या वेळेला आल्यानंतरसुद्धा ही भली मोठी लाईन असते बघा. सहसा मी डीमार्टला जास्त जात नाही, मी पाठवायचं असलं तर ह्यांनाच लिस्ट बनवून पाठवून देते आणि सांगते घेऊन या, हे घेऊन या. कधीतरी मी जाते, कारण की हा टाईम वेस्ट वाटतो मला डीमार्टला जाणं. जे काय हवं आहे ते जवळच्या सुपर मार्केटमधूनच मी आणते, थोडं थोडं मिळतं. डीमार्टला गेल्यानंतर कसं मोठ्या मोठ्या बॅग्स घ्याव्या लागतात अर्धा एक किलोच्या. त्यांचं आहे ह्या सेक्शनला गेल्याशिवाय त्यांचं डीमार्टला जाणं कंप्लीट होतच नाही. चला, आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला? I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट्स करा बरं का. भेटूया आपण अशाच छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय, टेक केअर.
इथे नको ठेवू बाबा. कुठे होतंय?